नमस्कार मी पंजाब डक्क आज आहे बारा मे दोन हजार पंचवीस मी म्हटलं होतं ना आपल्या महाराष्ट्रामध्ये बारा तारखेला पाऊस सुरू होईल तर महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळीकडे पाऊस सुरू झाला आणि रात्रीच्याला तर तो खूप पडणार आहे आणि मी जात आहे आता केदार केदारनाथला आता इथून फक्त सत्तर किलोमीटर केदारनाथ राहिले या ठिकाणून परत महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे पंचवीस मे पर्यंत वडे नाले एक होती असा पाऊस पडणार आहे म्हणून ही सर्व शेतकऱ्यांनी ही बातमी लक्षात घ्यायची कारण की राज्यात ही खूप अवकाळी पाऊस असणार आहे उसावाल्यासाठी खूप आनंदाची बातमी ज्यांना पाणी कमी पडते त्यांनासाठी आनंदाची बातमी आणि जे मुके जनावर आहेत त्यांच्यासाठी खूप आनंदाची बातमी कारण की हा पाऊस खूप चांगला पडणार आहे बीड जिल्हा सोलापूर जिल्हा लातूर जिल्हा परभणी जिल्हा जालना जिल्हा जालना जिल्हा लातूर जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली परभणी वाशिम बीड त्याच्यानंतर संभाजीनगर या खूप भागामध्ये जोरदार पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षायचा आहे सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की हा पाऊसमध्ये चांगला उडेन आले वाहतील असा पडणार आहे बीड जिल्ह्यात तर तो खूप पडणार आहे म्हणून बीड जिल्ह्यात योगाकांना पाणी कमी पडले उसाला त्यांच्यासाठी खूप आनंदाची बातमी त्याच्यानंतर सोलापूर जिल्हा लातूर जिल्हा परभणी जिल्हा त्याच्यानंतर धाराशिव त्याच्यानंतर सोलापूर सातारा सांगली कोल्हापूर शिरोळ म्हणजे या म्हणजे नगर जिल्हा म्हणजे सगळीकडेच हा पाऊस चांगला म्हणजे वडील आले वातील असा ह्या पंचवीस मेपर्यंत पडणार आहे हा अंदाज लक्षात येतात पण राज्यातल्या राज्यात शेतकऱ्याला राज्यात कांदा शेतकऱ्या सांगितलं तुम्ही जसा वेळ भेटेल तसा तुम्ही कांदा काढून घ्या कारण की राज्यात हा पाऊसमध्ये सतत म्हणजे दोन दिवस लगेच दुसऱ्या भागात जाईल की परत त्या परत त्या भागात येणार म्हणून हा अंदाज लक्षात जा आणि हे अंदाज मी देत आहे मी जात आहे मी केदारनाथला जात के आहे के ना केदारनाथून केवळ आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यासाठी केवळ हा अंदाज देत आहे आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ज्यांचा आता बऱ्याच वि विदर्भामध्ये देखील बऱ्याच शेतकऱ्याचा मोफ देखील किल्ला आलेला आहे रिसोर्ट भागामध्ये मोफ पेरलेला आहे त्यांनी त्यांना सांगू इच्छितो तुम्ही काय करा उन्हाळी लवकर काढून घ्या म्हणजे ह्या एक दोन दिवसात जशी वेळ भेटेल तसं करून घ्या कारण की राज्यामध्ये खूप असा म्हणजे मान्सूनपूर्व पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा कारण की हा पाऊस म्हणजे आत्तापर्यंत मेमध्ये इतका मान्सूनपूर्व कधीच पाऊस पडत नाही पण यावर्षी मेमध्ये जे मान्सूनपूर्व पाऊस पडणार आहे याच्यामध्ये वडे नाले वाहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा अचानक वातावरणात बदल झाला तर उद्या एक लगेच निश्चित देणार आहे धन्यवाद